इडली सांबार चटणी हा खरं तर माझा खूप आवडीचा पदार्थ आणि मी तो खूप वेळा घरी बनवतही असे. मग पॅन्डेमिक सुरू झालं, घरकामाच्या बायका बंद झाल्या, तरीही एकदा उत्साहाने इडली सांबार चटणी असा सगळा मेनू बनवला, मस्त ताव मारला आणि भांडी घासण्यासाठी किचनच्या सिंकसमोर उभी राहिले. माझ्या मुलांनी सगळी भांडी मोजली. साठ ते बासष्ट भांडी इडली सांबार चटणी हा मेनू बनवण्यासाठी लागली होती. त्या दिवशीपासून कानाला खडा लावला, हा पदार्थ परत घरी बनवायचा नाही. साऊथ इंडियन उडुपी रेस्टॉरंट्समध्ये जायचं, हवा तेवढं इडली सांबार खायचं आणि घरी यायचं. घरात बनवायच्या फंदात पडायचं नाही. तुम्हाला आलाय का हा अनुभव?